केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या मंत्री समितीच्या बैठकीत कांदा निर्यात बंदी उठवण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या निर्णयाचे खासदार सुजय विखे यांनी आभार मानले आहेत. त्याचबरोबर मंत्री राधाकृष्ण विखे आणि खासदार सुजय विखे यांनी केलेल्या प्रयत्नामुळे कांदा निर्यात बंदी केंद्र सरकारनं उठवली. या अनुषंगानं आज शेतकऱ्यांच्या वतीनं नगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खासदार सुजय विखे यांचे आभार मानत त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कांदा निर्यात बंदी उठवल्यामुळे महाराष्ट्र आणि देशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कांदा उत्पादन होत असताना विशेष करून नगर, नाशिक, पुणे जिल्ह्यातील शेतकरी कांदा निर्यात बंदी निर्णयामुळे हवालदिल झाले होते. या पार्श्वभूमीवर खासदार सुजय विखे त्याचबरोबर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी सातत्यानं केंद्र सरकारकडे, विशेष करून केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करत कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी प्रयत्न केले. या अनुषंगाने काल दिल्लीमध्ये झालेल्या मंत्री समितीच्या बैठकीमध्ये अमित शहा यांनी 3 लाख मेट्रिक टन कांद्याला निर्यात परवानगी दिलेली आहे. या निर्णयामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. जवळपास 50,000 टन कांदा एकट्या बांगलादेशसाठी भारतातून निर्यात होण्यासाठी ही परवानगी देण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवर खासदार सुजय विखे त्याचबरोबर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी दिल्ली सरकारकडे वारंवार केलेल्या पाठपुराव्यानंतर केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय उठवलेला आहे. या अनुषंगाने आज नगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या वतीनं खासदार सुजय विखे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी मंत्री शिवाजी कर्डिले, भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, भाऊसाहेब बोठे, हरिभाऊ कर्डिले, सुरेश सुंबे, निखिल वारे, बाळासाहेब पवार, धर्माजी आव्हाड आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार सुजय विखे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या माध्यमातून वारंवार केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेत राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी मांडण्यात आल्यात. विशेष करून नगर, नाशिक, पुणे पट्ट्यातील कांदा उत्पादन मोठ्या प्रमाणात असल्यानं कांदा निर्यात बंदीचा फटका बसत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देणं गरजेचं असल्याची भूमिका या भागाचा खासदार म्हणून आपण मांडली. त्याचबरोबर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांनीही शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेत तातडीनं निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं होतं. मोदी गॅरंटी यानुसार केंद्र सरकारने निर्णय घेतला असून कांदा निर्यात बंदी उठवण्यात आलेली आहे. हा एक प्रकारे नगर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या संघर्षाचा विजय असल्याचं प्रतिपादन खासदार विखे यांनी केलंय.
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आणि केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शहांच्या प्रयत्नातून काल निर्यात बंदी उठवण्याची घोषणा करण्यात आली.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आमचे नेते फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नाला अखेर यश मिळालं. अनेक लोक अनेक दिवसापासून याची मागणी करत होते आणि केंद्र सरकारने महाराष्ट्राच्या आणि खास करून नगर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना आज निर्यात बंदी उठून न्याय दिलेला आहे, असं माझं मत आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.